मावळ तालुक्यातील बेडसे लेणीच्या पायथ्याशी बुधवारी सकाळी 8च्या सुमारास 13 फूट लांबीच्या इंडियन रॉक पायथन जातीचा अजगर आढळला. वन्यजीव रक्षक मावळ संस्थेच्या सहकार्याने अजगरला जीवदान दिले. हे अजगर इंडियन रॉक पायथन जातीचे होते. ते साधारण 6 ते 7 वर्ष वयाचे नर जातीचे अजगर होते. त्याची लांबी 13 फूट व वजन 80 किलो वजनाचे होते. बेडसे लेणीच्या पायथ्याशी सकाळी भात लावणी करणाऱ्या शेतकऱ्यांना अजगर एका बोकडाला गिळत असल्याचे दिसले. त्यांनी तातडीने बेडसी लेनचे सुरक्षा रक्षक संतोष दहिभाते यांना सांगितले. दहिभाते यांनी वन्यजीव रक्षक मावळ संस्थेच्या पथकाला पाचारण केले. यावेळी वन्य विभागालाही याची माहिती देण्यात आली. मात्र आसपास जमलेल्या गर्दीमुळे भेदरलेल्या अजगरने गिळलेले बोकड बाहेर काढले. मात्र बोकड मेले होते. यावेळी वन्यजीव रक्षक मावळ संस्थेच्या निलेश गराडे, अनिल आंद्रे, गणेश फाळके, किरण मोकाशी यांनी त्या अजगरला ताब्यात घेतले व वन्य विभागाचे अधिकारी मंगेश सपकाळे, सोमनाथ ताकवले यांच्या स्वाधीन केले. यावेळी अजगरावर प्रथमोपचार करण्यात आले. तसेच त्याला जंगलामध्ये सोडून देण्यात आले.